येळ्ळूर सीमालढ्यातील बत्तीस कार्यकर्त्यांची निर्दोष मुक्तता. महाराष्ट्र राज्य येळ्ळूर फलक प्रकरणी दुसऱ्या एमएफसी न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. सीमाभागातील मराठी भाषिकांच्या न्यायलढ्याला नवी ताकद.
सीमालढ्यात अग्रस्थानी असलेल्या येळ्ळूर गावातील मराठी भाषिक कार्यकर्त्यांना मोठा दिलासा मिळालाय. दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्र राज्य येळ्ळूर हा फलक हटवल्यानंतर शांततेत आंदोलन करणाऱ्या ग्रामस्थांवर कर्नाटकी पोलिसांनी मारहाण करून खोटे गुन्हे दाखल केले होते. या प्रकरणातील बत्तीस नेते कार्यकर्त्यांची दुसऱ्या एम एफ सी न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. या खटल्यात एकूण बेचाळीस जणांवर गुन्हे दाखल झाले होते. त्यापैकी तिघांचं निधन झालं तर सात जणांना आरोपपत्रातून वगळण्यात आलं होतं. अखेरीस गुरुवारी लागलेल्या निकालामुळे उर्वरित बत्तीस जणांची पूर्ण निर्दोष मुक्तता झाली. निर्दोष मुक्त झालेल्यांमध्ये अर्जुन गोरल, शिवाजी कदम, चांगदेव देसाई, अनंत चिट्टी, वृषेषण पाटील, सामाजी हट्टीकर, सुनील धामणेकर, परशुराम कुंडेकर, महेश कानचिडे, विशाल गोरल, अमर पाटील, भैरू कुंडेकर, किरण उडकेकर, मोहन कुकजी, भरमा हलगेकर, रमेश घाडी, उदय पाटील, विलास पाटील, सागर कुंडेकर, बाबू कणबरकर, रोहित धामणेकर, अनिल धामणेकर, चांगाप्पा मिसाळे, मिथुन शहापूरकर, सागर पाटील, किशन सांबरेकर, सूरज घाडी, विशाल टक्केकर, अमोल जाधव, राजू तोपिनकट्टी, अनिल कंगराळकर, सागर काकतकर, संतोष मेलगे, बाबू मेलगे, मिंटू बेकवाडकर, अरुण गोरल, सुहास पाटील, राहुल अष्टेकर, उमेश सांबरेकर, योगेश मजूकर, अमित पाटील आणि प्रवीण परशुराम बागेवाडी यांचा समावेश आहे. महाराष्ट्र राज्य येळ्ळूर या फलक प्रकरणी पोलिसांनी दाखल केलेल्या सात खटल्यांपैकी हा चौथा खटला निकालात असून याआधीच तीन खटल्यात येळ्ळूरवासियांची निर्दोष मुक्तता झाली होती. त्यामुळे आतापर्यंत चार प्रकरणात ग्रामस्थांना न्याय मिळालाय. उर्वरित तीन खटल्यातही निर्दोष सुटका होईल अशी अपेक्षा व्यक्त होतीये. या निकालामुळे कर्नाटकी पोलिसांच्या अन्यायकारक कारवाईवर न्यायालयीन शिक्का बसला असून मराठी भाषिकांच्या न्याय लढ्याला नवी ताकद मिळाल्यानं सीमा भागात समाधानाचं वातावरण आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.